मित्रांनो, हुकमाची राणी या मालिकेच्या नवीन भागामध्ये इंद्रा आणि राणी आपापल्या रूममध्ये असतात. आता खूप रात्र होऊन गेलेली असते. इंद्राला काही झोपच लागत नाही, कारण राणीने आज काही जेवण केले नसतं, म्हणून इंद्राही जरा अस्वस्थ असतो आणि त्यालाही झोप लागत नाही. आणि मग राणी बेडरूममध्ये आलेली असताना राणी बघते की इंद्रजित काय करतायत. तर आता इंद्रा बेडवरती उभा असतो, तो सरळ राणीकडे येतो. तर आता राणी बोलते, इंद्रजित सर काय करताय तुम्ही? तर इंद्रा बोलतो, राणी तू जेवली आहेस का? तर राणी बोलते, नाही. हो असू द्या, मी माझं जेवण करेल, तुम्ही का उठलात? आराम करा सर तुम्ही, चला बरं झोपी जा तुम्ही. इंद्रा बोलतो, नाही राणी, मी आज असं झोपणारच नाही, तू चल आधी जेवण करून घे बरं, चल आधी डायनिंग टेबलवरती जाऊन बसूया आपण. तो बळजबरीने राणीला खाली घेऊन जातो. तर राणी सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून गेलेले असतात, तिथे कोणी नसतं. खरं तर इंद्राला राणीसोबत वेळ स्पेंड करायचा असतो. पुढे चालून आपापल्याला आता असे दिसतं की आता राणी आणि इंद्रा डायनिंग टेबलवरती बसतात. तर आता राणी डायनिंग टेबलवरती काही बसतच नसते, म्हणून इंद्रा तिला बळजबरीने खाली बसवतो आणि स्वतः किचनमध्ये जाऊन सामान घेऊन येतो जेवणाचं. तर राणी आता बोलते, अहो इंद्रजित सर काय करताय तुम्ही, असू द्या की, काही गरज नाही इंद्रजित सर. तर इंद्रा बोलतो, राणी शांत बस तू, तू चल बरं पटकन जेवून घे. आणि राणीसमोर तो आता ताट करतो. आता ताट वगैरे दिल्यानंतर राणी बोलू लागते, इंद्रजित सर तुम्ही हे सगळं माझ्यासाठी करताय, पण तुमचं काय, तुम्ही सुद्धा जेवलेले नाही इंद्रजित सर. तर आता इकडे इंद्रा राणीच्या शेजारीच बसलेला असतो आणि एक घास ती आता इंद्रजित सर इंद्रजितकडे करते, इंद्रजित सरांकडे करते. इंद्रा पहिल्यांदा नाही बोलतो. राणीलाही कळतं की आपण जरा वेगळेच वागत असतो, तेव्हा ती जो घास असतो ना ती मागे घ्यायला बघते, खेचायला पाहते, पण इंद्रजित राणीचा हात पकडतो आणि राणीचा हात पकडत असतो, पटकन तिच्या हातातला जो घास असतो ना तो खाऊन टाकतो. हे पाहून इंद्रा एकदमच भारावून जातो आणि राणीसुद्धा गाढातल्या गाढात हसू लागते आणि मग बोलू लागते, सर भूक लागली ना, तुम्ही पण आता अहो तुम्ही पण जेवून घ्या ना, घ्या बरं तुम्ही जेवून. आता मालती जी आहे ना ही मालती मागून आलेली असते आणि ती इंद्रा राणीची लांबूनच गंमत बघत असते आणि दोघांची वाढती जवळीक पाहून तिला खरं तर फारच संताप आलेला असतो. पुढे इंद्रा राणी राणी दोघांचंही लक्ष आईकडे जातं. आता आईला पाहून मालती जी आहे ना ती बोलू लागते, काय चाललंय तुमचं? इंद्रा बोलू लागतो, राणी उपाशी होती ना, तर मी जेवण देत होतो तिला, म्हणून मी सुद्धा इथे येऊन बसलो. आता आई लागीच मालती राणीच्या आईबाबांबद्दल राणीसमोर कौतुक करून दाखवत असते. तुझ्या आईबाबांची तब्येत कशी आहे राणी, तू ठीक आहेस ना? ते सुद्धा ठीक आहेस ना? ऑपरेशन बरोबर झालं ना? त्यांना चालता येतं का नाही? असं आईबाबांची ती ना विचारपूस करत असते. ती आता इंद्रजित बोलू लागतो, ठीक आहे आई, तुझं जर झालं असेल ना तर तू जाऊन आरामही करू शकते. तर आता मालती बोलते, इंद्रा तू जा, मला राणीसोबत जरा काम आहे, उद्याचं जे ब्रेकफास्ट आहे ना ते ब्रेकफास्ट बनवायचं, तर तेच काम लावायचं मला राणीला, आम्ही दोघं सोबतच हे काम करतो, तू जा बरं. तर आता इंद्रा बोलतो, पण ब्रेकफास्ट तर उद्या करायचं आहे ना, तर मग आता करायचं काय गरज आहे तुला हे सगळं, बरोबर नाही, तू मुद्दामच ना राणीला कामाला लावते असं वाटतंय मला.
असं इंद्रा डायरेक्ट ना आता तिला बोलू लागतो. हे ऐकून मालतीला धक्काच बसतो आणि मालती बोलू लागते, इंद्रा अरे तुला असं वाटतंय तसं खरंच काही नाहीये, तू गैरसमज करून घेत आहे माझ्याबद्दल. पुढे चालून आता इंद्रा तिथून निघून जातो. तर मालती बोलू लागते, काय ग माझ्या मुलाला नादाला लावतेस तू आणि घरातील काम कोण करणार? मुद्दामच त्या घरातून पळून जाते आणि आम्हाला या घरामध्ये कामाला लावते ना. चल आज घरातील जेवढीही भांडी कुंडी आहेस ना ते सगळं तू घासायची. असं बोलून मालती राणीचा हात पकडते आणि तिला खेचत आतमध्ये घेऊन जाते. त्यानंतर पुढे आतमध्ये गेल्यानंतर ते उष्टे खरकटी भांडी असताना ते घेऊन मालती घराच्या बाहेर येते. राणीलाही त्या ठिकाणी भांडी घासताना ती तिथे लोटून देते. बिचारी राणी त्या ठिकाणी खाली पडते आणि मालती बोलू लागते, हिचं ना राणी तुझी खरंच लायकी आहे आणि इथेच ना तू दिवसभर असायला हवं, पण माझ्या मुलाला तू फूस लावली, त्यामुळे तू तुझ्या मुलासोबत फिरते ना, किती दिवसही फिरणार आहेस तू, दाखवतेस तुला आता मी. असं राणीला मालतीना धमकावत असते. त्यानंतर पुढे आपापल्या असे दिसून येते की इंद्रजीत जो असतो ना तो हा अजूनही त्याच्या रूममध्ये असतो, कारण अजून राणी का आलेली नाही या गोष्टीचाच ना तो विचार करत असतो. पुढे चालून आता इंद्र बोलू लागतो, आई मुद्दामच राणीला कामाला लावत असेल, एक काम करतो जाऊनच बघतो त्याचं काय चालू आहे ते. राणी अख्खी भांडी घासते आणि बाहेर येते. इंद्रालाही आता पायऱ्यांवरून खाली येत असतो. खाली येत असताना आपल्याला असे दिसून येते की इंद्रा राणीला बोलू लागतो, काय चाललंय तुमच्या दोघांचं? ती बोलते, कुठे काय चालू आहे, बोलणं चाललेलं होतं आमचं. तर इंद्रा बोलतो, ही काय बोलायची वेळ आहे का आई, तुम्ही पण काहीही करताय, चला राणी. असं बोलून इंद्रा तिला आतमध्ये घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी राणी आणि इंद्रा दोघेही बाहेर फिरण्यासाठी आलेले असतात. जॉगिंग जॉगिंग करत असताना राणीचा तोल जातो आणि इंद्रा राणीला पकडतो आणि दोघांचाही फोटो एक माणूस काढून घेतो आणि तो इंस्टावरती व्हायरल करून टाकतो. आता राणी इंद्रा एकमेकांकडे बघत असताना राणी जोरात इंद्रजीत सरांना चिमटा घेते आणि दोघेही आता शुद्धीवरती येतात. डॉक्टर आणि आई हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सरस्वतीला चेकअप करत असतात. चेक वगैरे झाल्यानंतर आता बुवा डॉक्टरांना किती खर्च झाला याबद्दल विचारत असतात. आता डॉक्टर बोलतात, पूर्णपणे यांना सहा लाख रुपये खर्च आलेला आहे. जेव्हा तो सहा लाख रुपये बोलतो ना तेव्हा दोघांनाही धक्काच बसतो आणि आता सरस्वती बोलू लागते, एवढे पैसे कसे झाले आणि कुठून आणायचे एवढे पैसे? डॉक्टर बोलतात, अहो तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही, तुमच्या नवऱ्याच्या नवऱ्याने आधीच ना सहा लाख रुपये भरले. तर इकडे इंद्रा राणी घरी येतात आणि मालती जी असते ना ती फारच संतापून गेलेली असते.